आज काय स्पेशल आहे?
आज स्पेशल आहे मक्काच्या पुऱ्या. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मक्काच्या पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी मक्का घेतलेले आहे. बघा, चांगलं सोलून धुवून घेतलेलं आहे मक्का. आता ह्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या त्या मोडून आणि जरा जरा करून मी वाटून घेऊन येते मिक्सरला. बारीक पिसून घेतलंय बिना पाणी घालता. काढून घेतलंय सगळं आणि एकदा घालून पिसून येते. दुसऱ्यांदा बी वाटून घेतलंय, ती बी काढून घेते. घालू नका तुम्ही, तसंच बारीक होतात मक्का. त्यात हळद, अर्धा चम्मच धनिया पावडर, लाल मिरची 1 चम्मच, मीठ 1 चम्मच, बामच आहे, थोडीशी कसुरी मेथी आणि घासून ओवा, थोडंसं हिंग घालूया आपण. आता चाळून मी बघा एक कटोरी गव्हाचं पीठ घेते. चाळूया आपण मस्त पीठ. आता आपण मळून घेऊया, किती लागतंय तेवढ्या प्रमाणे घालूया आपण ह्याच्यात पीठ, पाणी न वापरता. चांगलं मिक्स करून मळून घ्या. आहे ना, पहिले लगेच तो डाल. हे पहा, मस्त मळायला लागले मी आणि मी थोडंसं पाणी घातलं ह्याच्यात. छान मस्त मळून घ्या, म्हणजे पुरी आपल्या छान बनते. हे पहा, मी तेल घेतलंय, थोडंसं तेल लावून घेऊया आपण. तेल लावून आणि मळूया ह्याला. जेवढं छान मळेल ना तेवढं छान पुऱ्या होतील आपल्या. ह्याला जरा 5 मिनिटं ठेवूया झाकून. हे बघा, पीठ आपलं मस्त फुललंय. 5 मिनिटं ठेवलं होतं. आता आपण ह्याला बनवूया. पहिलं मळून घेते मी थोडंसं. लिंबू एवढे गोळे बनवून घेऊया आपण. हे पहा एवढे.
बनवून घेतले, आता लाटून घेऊया आपण. थोडंसं ना तेल लावून घ्या इथं. पळपुट्याला तेल लावा म्हणजे चिटकत नाही खाली पुरी. आता आपण लाटूया. बघा किती मस्त यायला लागलेत पुरी आपल्या लाटायला. मस्त झाले पुरी. साईडला काढून ठेवूया ह्याला, अशा काढून ठेवूया. दुसरी लाटूया आपण. अशा लाटून घेऊया, मग आपण तळूया. हे पहा मी लाटून घेतले त्या पुऱ्या. तेल बी ठेवलेलं आहे ताप. आता तेल चांगलं ताप, पुरी घालून घेऊया आपण तेलात. बघा कशी पुरी फुलली आपली, मस्त. पलटूया आपण. बघा किती मस्त दिसायला लागलेत, कलर बघा किती मस्त आलाय. छान भाजले आपली पुरी बघा, मस्त तळले. काढूया आपण. बघा दुसरी घालते मी. अशी वर आले मस्त फुलून. कडेने जरा जरा दाबायचं म्हणजे छान फुलते आपली पुरी. पलटी करूया. मस्त भाजल्या, काढूया आपण बी ह्याला बी पुरीला. सगळ्या पुऱ्या मी अशाच भाजून घेते. बघा कशा मस्त फुला लागल्या त्या पुऱ्या आपल्या. बघा छान मस्त झाले त्या खुसखुशीत. झाले आपल्या पुऱ्या सगळ्या तयार केलेल्या आहेत मी बनवून, आणि कशा टमटमीत फुगलेले आहेत बघा, किती मस्त झाले आहेत पुऱ्या आपल्या. आणि नक्की तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहिजे नक्की मला कमेंट करून सांगा. तर नंतर उद्या भेटूया आपण, तवर बाय.